भारतीय क्रिकेट संघाच्या भविष्याची मला तर चिंता वाटायला लागली. तुम्हाला सुद्धा वाटतेय का? कारण BCCI ला नेमकं काय सुचतंय कळना झालंय. IPL मध्ये जो प्लेअर चांगला खेळतो तो कधीतरी अचानक उचलला जातो आणि तो इंडिया टीम मध्ये पटकन त्याला एंट्री मिळायला लागते. दुसरा एखादा प्लेअर जो भारतासाठी चांगलं करतोय मात्र तरी सुद्धा त्याला पुन्हा एखाद्या मॅच मध्ये संधी दिली जात नाही. जो प्लेअर सातत्यानं भारतासाठी खेळतोय, IPL मध्ये चांगलं खेळतोय, अशांना अनेकदा डावललं जातंय. इतकंच काय तर ज्या कॅप्टननं सातत्यानं ICC टुर्नामेंटमध्ये ज्या मेन टुर्नामेंट होतात त्याच्यामध्ये सातत्याने यश मिळवून भारताला ट्रॉफीवर ट्रॉफी मिळवून देण्याचं काम केलं, अशा रोहित शर्माच्या बाबतीत 100 वेळा निगेटिव्हिटी त्यांच्याकडनं बोलली जाते आणि हे सगळं मान्य. परंतु आता जाऊन एशिया कपसाठी जेव्हा टीम फायनल केली गेली त्यावेळेला तर देशासाठी IPL मध्ये असू दे किंवा मग देशासाठी असू दे वनडे मध्ये एक चांगली कामगिरी करणारा खेळाडू अर्थात Shreyas Iyer याला तर सरळ बाजूला काढून ठेवलंय. टॉप 15 मध्ये तर जाऊच द्या, पुढच्या 5 मध्ये सुद्धा ठेवलं नाही. आणि त्यानंतर कोणतरी अफवा पसरायला लागलंय की आता श्रेयस अय्यरला आम्ही वनडेचा कॅप्टन करणार आहोत, त्यामुळे त्याला IPL किंवा T20 मधनं लांब ठेवलंय. अशा सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ना खरंच कीव यायला लागते आणि याच्यावरती जरा असं व्यक्त होऊया असं वाटतं. तुम्ही सुद्धा जर क्रिकेट वेडे असाल तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या shabdvedeच्या या क्रिकेट सेशनमध्ये. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती असेल एशिया कपसाठी इंडिया टीम फायनल झाली. ती इंडिया टीम फायनल होत असताना अनेकांना अनेक धक्के बसले असतील, कारण या टीममध्ये आपण बघितलं असेल तर राहुल नाहीये जो IPL मध्ये जबरदस्त एका भिंतीप्रमाणे उभा राहतो. दुसरा म्हणजे Shreyas Iyer सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. यशस्वी जयस्वाल जो नुसता तुफान बॅटिंग करतो तो सुद्धा 15 मध्ये नाहीच आहे, त्याला वेटिंग वरती कुठेतरी ठेवण्यात आलेला आहे. असे अनेक खेळाडू आहेत. रिषभ पंत तर नाहीच आहे, म्हणजे जो अगदी वाकडे तिकडे शॉट मारण्यासाठी प्रसिद्ध आहे त्याला तर अजिबात त्या पहिल्या 15 मध्ये पण नाही आणि पुढच्या 5 मध्ये पण नाही. आणि असंही नाही बरं तो इंजर्ड झालाय म्हणून त्याला बाजूला ठेवलंय वगैरे वगैरे, असे अनेक नाहीत. आणि त्यातल्या त्या श्रेयस अय्यर बद्दल मी आज बोलणार आहे की त्यांना नेमकं करायचं तर काय करायचं. म्हणजे IPL मध्ये असू दे, वन डे मध्ये असू दे, टेस्टमध्ये संधी मिळाली तर टेस्टमध्ये असू दे, किंवा मग काउंटी खेळायची असेल, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळायची असेल, सगळीकडं सर्वस्व पणाला लावून खेळण्याचं काम श्रेयस अय्यरने केलंय. आता एखाद्याला बाहेर ठेवायचं असेल तर काहीतरी कारण तरी द्या. म्हणजे रोहित शर्माच्या बाबतीत तुम्ही म्हणताय परफॉर्मन्स कन्सिस्टंट नाही, एखाद्या वेळेस तसं म्हणताय, ते श्रेयस अय्यरच्या बाबतीत लागू होतंय का? तिथं अजिबात लागू होत नाही. श्रेयस अय्यरनं टेस्ट मॅच मध्ये सुद्धा तुम्ही श्रेयस अय्यरला निवडलं नाही, अनेकांना घेऊन गेलात. म्हणजे IPL मध्ये चांगलं खेळला म्हणून डायरेक्ट तुम्ही साई सुदर्शनला टेस्टमध्ये निवडलं, मात्र जो माणूस सातत्यानं IPL ही चांगलं खेळतोय, देशासाठीही चांगलं खेळतोय, टेस्ट मधला श्रेयस अय्यरचा रेकॉर्ड बघा, 14 मॅचेस श्रेयस अय्यरने खेळलेले आहेत. सरासरी जर बघितले तर 37च्या आसपास श्रेयस अय्यरची सरासरी आहे. एक शतक मारलेलं आहे, 5 हाफ सेंचुऱ्या सुद्धा श्रेयस अय्यरनं मारलेल्या आहेत. मग असं असताना सुद्धा त्याला बाजूला का ठेवलं जातंय?
म्हणजे ज्या आज इंग्लंड दौऱ्यावरती भारत गेलं, तिथं जाण्याआधी जर बघितलं तर शुभमन गिलला तुम्ही कॅप्टन करून पाठवलं. शुभमन गिलचा रेकॉर्ड माहिती होता का तुम्हाला? 25ची सरासरी होती. त्याच्यापेक्षा तर Shreyas Iyer 37च्या सरासरीने खेळत होता, म्हणजे चांगलंच खेळत होता ना. एक सेंचुरी होती, 5 हाफ सेंचुरी होत्या, तेही फक्त 14 मॅचेसच्या करिअरमध्ये. आणि असं असताना सुद्धा तुम्ही अचानकपणे साई सुदर्शनची निवड केली, तुम्ही त्या संघामध्ये वॉशिंग्टन सुंदरची निवड केली, तुम्ही त्या संघामध्ये जर बघितलं तर आणखीन पुढे जाऊन करुण नायरची निवड केली. मात्र जो भक्कम खेळाडू होता, जो तिसऱ्या नंबरला असेल, चौथ्या नंबरला असेल, पुजारा गेलेला होता, विराट कोहली नाहीये, रोहित नाहीये, हे सगळे नाहीयेत म्हटल्यानंतर तिसऱ्या चौथ्या नंबरावरती चांगलं खेळू शकत होता, विश्वासार्ह माणूस होता, तो तुम्हाला Shreyas Iyer महत्वाचा वाटत नव्हता, तेव्हा नाकारलं ते नाकारलं, ठीक आहे. पण त्याही पुढे जाऊन आता एशिया कपसाठी ज्यावेळी T20चा संघ निवडायचा होता, आम्ही समजून चलो ठीक आहे बाबा टेस्टसाठी तुम्ही श्रेयस अय्यरला गृहीत धरत नाही, परंतु T20 तरी तो चांगलाच खेळतोय ना. T20चा जर रेकॉर्ड आज तुम्हाला बघायचं असेल, श्रेयस अय्यरने 51 मॅचेस आजपर्यंत खेळलेले आहेत आणि त्या 51 मॅचेसमध्ये साधारण 8 हाफ सेंचुरी श्रेयस अय्यरनं मारलेले आहेत. 1104 धावा भारतासाठी खेळताना श्रेयस अय्यरनं केलेल्या आहेत, ह्या काय कमी नाही आहेत. आणि IPLचा जर नुसता विचार करणार असाल तर IPLचा या सीझनमध्ये 2025 मध्ये, अर्थात लांबचं राहून दे, या वर्षीचा रेकॉर्ड जर बघायचा असेल त्याचा तर 17 मॅचेसमध्ये 604 धावा 50.33च्या सरासरीनं Shreyas Iyer खेळलेला आहे. 175च्या स्ट्राईक रेटने खेळलेला आहे. याच्यापेक्षा किती मोठा स्ट्राईक रेट असू शकतो एखाद्या माणसाचा? यापेक्षा आणखीन काय चांगलं करू शकतो माणूस की तुम्ही त्या संघामध्ये त्याची निवड कराल? आज तुम्ही संघात घेतलेले कितीतरी असे खेळाडू आहेत की ज्यांचे रेकॉर्ड आज या श्रेयस अय्यरच्या जवळपास पण फिरकत नाहीत, मात्र ते संघात आहेत आणि तुम्ही श्रेयस अय्यरला सरळ लांब फेकून देताय. मग नेमकं कोणाशी वाद आहे श्रेयस अय्यरचा? गौतम गंभीर एकटाच सिलेक्शन कमिटीचा प्रमुख आहे का काय, हा प्रश्न पडायला लागलाय. म्हणजे KKR मध्ये ज्या पद्धतीनं त्यांचे कदाचित वाद झाले त्यामुळे त्याला रिटेन केलं नाही आणि त्याला ऑक्शनमध्ये सोडून दिलं होतं या सगळ्यांनी. जर आपण बघितलं तर श्रेयस अय्यरनं त्याच KKR ला जिंकून देण्याचं, IPL trophy जिंकून देण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. हा Shreyas Iyer एकमेव असा खेळाडू आहे जो स्वतः कॅप्टन असताना दिल्लीला फायनल पर्यंत IPL मध्ये घेऊन गेलेला आहे, KKR ला ट्रॉफी जिंकून दिलेला आहे आणि गेल्या इतक्या वर्षामध्ये जी फायनल पर्यंत पोहोचवत नव्हती ती पंजाब इलेव्हन, किंग्स इलेव्हन पंजाब हिला सुद्धा IPLच्या फायनल पर्यंत घेऊन गेला होता. नवे नवे तर थोडक्यात त्यांची ट्रॉफी हुकली असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा एकमेव असा कॅप्टन आहे की जो सातत्यानं आपल्या संघाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय आणि तरी सुद्धा अशा खेळाडूला भारतीय संघात जागा न मिळणं हे किती दुर्दैवाचं आहे. मग अशा वेळेला श्रेयस अय्यरनं काय केलं पाहिजे? सातत्यानं तो अगदी ग्राउंड लेवलचे खालचे संघ, क्लास 1चे असतील किंवा इतर जे काही छोट्या छोट्या लीग होत आहेत त्या सातत्यानं खेळत राहतोय, जेणेकरून माझा खेळ सातत्यानं राहावा, कन्सिस्टन्सी सातत्यानं राहावी. मग आता श्रेयस अय्यरनं हे सगळं सोडून फक्त PR कडे लक्ष द्यायचं आहे का? स्वतःचा PR वाढवायचा आहे का? आणि थोडंसं लोकांकडून आता विरोध व्हायला लागलाय म्हटल्यानंतर कोणतरी अशीच एक पुडी सोडली की काय आता आम्ही श्रेयस अय्यरला वन डे टीमचा कॅप्टन करणार आहोत आणि त्यामुळे आम्ही श्रेयस अय्यरला आता सध्या T20 मध्ये इतक्यात पुढे घेऊ इच्छित नाही, अशा पद्धतीने काहीतरी पुढ्या सोडण्यात आल्या. कसं शक्य आहे? वन डे मध्ये जर बघितलं तर ज्या पद्धतीने शुभमन गिलला प्रमोट करण्याचं काम केलं जाते गेल्या काही काळापासून, टेस्टमध्ये त्याला कॅप्टन्सी तर दिलेलीच आहे, आता T20 मध्ये त्याला व्हाईस कॅप्टन केलेलं आहे. याचा अर्थ सूर्याला काही दिवस तिथं ठेवतील आणि नंतर सूर्याचे एक दोन मॅचेस चांगल्या चालल्या नाहीत की कधी त्याच्या गांडीवर लात मारतील आणि परत तिथं श्रेयस अय्यरला सॉरी शुभमन गिलला कॅप्टन करून टाकतील. आणि इकडे बघायला गेलं तर वन डे मध्ये सुद्धा काय लय लांब नाही येतो, व्हाईस कॅप्टनच्या रेंजमध्ये आता येणाऱ्या काळात कॅप्टन्सीच्या रेसमध्ये कधी पण घुसून जाईल. कारण रोहित शर्माला ऑलरेडी तुम्ही त्याच्या संदर्भानं सातत्यानं बोलताय, रोहित शर्माला भूमिका स्पष्ट कराव्यात, रोहित शर्मा काय करणार आहे पुढं, 2027 पर्यंत खेळणार आहे नाही खेळणार आहे कन्फर्मेशन नाहीये, आम्हाला युवा टीम बनवायची आहे, अशा सगळ्या गोष्टी बोलून जो कॅप्टन म्हणून रोहित शर्मा अगदी प्रभावी वाटलेला आहे तो सुद्धा तुम्हाला खुपत नाहीये. मग अशा सगळ्यामध्ये तुम्ही तिथं पण शुभमन गिलला कदाचित प्रमोट कराल, तिन्ही ह्याच्यामध्ये तुम्ही शुभमन गिलला पुढे आणण्याचा प्रयत्न कराल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथं तरी श्रेयस अय्यरला कुठेही संधी नाहीये, हे सरळ सरळ आम्ही सांगतोय. त्यामुळे चुकीच्या अफवा पसरवून काही होणार नाहीये. मला वाटतं श्रेयस अय्यरचा खेळ जर एक चांगला प्रेक्षक म्हणून तुम्हाला आवडत असेल, क्रिकेटचा रसिक म्हणून तुम्हाला आवडत असेल तर सगळ्यांनी बोललं पाहिजे. या BCCI ला अक्कल आली पाहिजे की चांगले खेळाडू असताना देशामध्ये, मी असं म्हणत नाही बाकीचे वाईट आहेत, मात्र किती जरी झालं तरी सुद्धा आज जे संघात घेतले तिलक वर्मापेक्षा तरी किती जरी झालं तरी श्रेयस अय्यर उजवाच आहे. तिलक वर्मापेक्षा किती जरी तुम्ही म्हणालात तरी सुद्धा राहुल उजवाच आहे, हे तुम्ही विसरू शकत नाही. आणि त्यामुळं अनेक खेळाडू आहेत असे, मी एकट्या तिलक वर्माबद्दल बोलत नाहीये, अभिषेक शर्मापेक्षा पण मी म्हणेन की श्रेयस अय्यरचा आणि राहुलचा क्लास हा क्लासच आहे. त्यामुळं IPL साठी असेल किंवा वन डे साठी असेल, T20 साठी असेल, हे सगळे खेळाडू दिग्गज आहेत आणि ह्यांना कोणीच कम्पेअर करू शकत नाही. त्यामुळे त्यांची जागा ही टॉप 11 मध्ये ही बनतेच बनते, टॉप 15 जाऊ द्या पण टॉप 11 मध्ये बनते. BCCI ने याच्यावरती विचार केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हा अन्याय सातत्यानं होतोय का? इथं कुठलं तरी राजकारण चालतंय का? ठीक आहे, गौतम गंभीर कोच झालेला आहे, परंतु तो एक खासदार असेल होता, पण तरी सुद्धा इथं ते राजकारण त्याला करून आणायचं आहे का, हा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. श्रेयसवर खरंच अन्याय होतोय का? आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.